अयोध्येत साकारण्यात आलेल्या भव्य दिव्य श्रीराम मंदिरात आज सोमवारी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. त्यानिमित्त साताऱ्यातील सदर बाजार येथील हनुमान मंदिरावर आज सोमवारी दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता गुढी उभारण्यात आली आहे. तर आज दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याचे येथील संयोजकांनी सांगितले. तसेच नागरिकांना अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर उभारण्यात आले आहे, त्याची प्रतिकृती हनुमान मंदिरामध्ये ठेवण्यात आली असून याचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील संयोजकांनी केले आहे. दरम्यान हनुमान मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून भगव्या पताका व झेंडे लावल्यामुळे या ठिकाणी भगवेमय वातावरण निर्माण झाले आहे. VM news Marathi, Satara.
जय श्रीराम. आज सदर बाजार भागामध्ये येथील हनुमान मंदिर येथे राम जन्मभूमीच्या उत्सवानिमित्त दिवसाची सुरुवात आम्ही गुढी उभारून केलेली आहे. आज दिवसभरात धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी अयोध्येमध्ये जे भव्य राम मंदिर उभं राहतं आहे त्याची एक प्रतिकृती म्हणून आम्ही इथं एक राम मंदिराची प्रतिकृती इथं ठेवलेली आहे. सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. आणि आज दिवसभरात संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि मंगल कलशाची मिरवणूक आमनेवाड्यापासून हनुमान मंदिरापर्यंत आहे. याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. जय श्रीराम.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.